एका मुलाने स्वतःच्या आई-वडिलांना सांभाळायला नकार दिला आणि काही महिन्यांनी कोर्टात त्यांच्यावर क्रमांक एकशे दोन दोन हजार चौदा अशी केस दाखल झाली आणि कोर्टाने थेट आदेश दिला, मुलाने दर महिन्याला पंधरा हजार रुपये देखभाल म्हणून द्यावे. ही केस आहे Subhash Chandra versus State of Delhi दोन हजार चौदाची. दिल्ली हायकोर्टाने या केसमध्ये स्पष्टपणे सांगितले की मुलगा किंवा मुलगी कुणीही असो, आई-वडिलांना सांभाळणं हा नैतिक आणि कायदेशीर दोन्हीही कर्तव्य आहेत. म्हणजे काय? जर आई-वडील आजारी, वृद्ध किंवा स्वतःचा खर्च चालवू शकत नसतील, तर थेट मेंटेनन्स ट्रिब्युनलमध्ये तक्रार करू शकतात. मेंटेनन्स ॲक्ट दोन हजार सातमध्ये स्पष्टपणे लिहिलंय की वृद्ध पालकांचा छळ, मानसिक त्रास किंवा अत्याचार केला तर मुलाला त्या घरात राहण्याचा अधिकार नाही. दुसरी केस काय आहे? वनिता वर्सेस डेप्युटी कमिशनर दोन हजार वीसची. या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितले की वृद्ध पालकांना घरातून बाहेर काढणे हा गुन्हा आहे. त्यांना घरात राहण्याचा हक्क हा कायदेशीर बंधनकारक आहे. वडिलांनी मुलाला वाढवलं, सगळी जबाबदारी घेतली आणि आता मुलाने पलटी मारली. कायदा म्हणतो, नो चान्स. कायदा कठोर आहे, पण त्यामागचं कारण प्रेम आहे. आई-वडिलांना सांभाळणं म्हणजे शिक्षा नाही, तो आपल्या आयुष्याचा कायद्यातील सर्वात सुंदर अध्याय आहे. आई-वडिलांना सांभाळा, कायदाही सांगतो आणि मनही.